सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांची नाशिकहून पंढरपूरला गेलेली पालखी आज पुन्हा त्र्यंबकेश्वरच्या दिशेनं परतली आहे. परतीच्या दिंडीचा आजचा नाशिकमध्ये शेवटचा मुक्काम असून नाशिक शहरात प्रवेश करताच या परतीच्या दिंडीचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. नाशिक रोड, त्याचबरोबर देवळाली गाव, विहित गाव, वडनेर, अंबड आणि त्यानंतर सातपूर ग्रामस्थांनी या दिंडीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. यंदाच्या वर्षी परतीच्या दिंडीला देखील वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याची माहिती विश्वस्तांनी दिलेली आहे.
प्रथमच आपण दिंडीचा हा नवीन प्रयोग केलेला आहे. पूर्वी दिंडी ही बिटको पॉईंट पासून द्वारका आणि द्वारकावरून त्र्यंबक रोड असा मार्गस्थ होत असे, पण यावर्षी आपण हा नवीन रूट तयार केलेला आहे. बिटको पॉईंट पासून देवळाली, देवळालीपासून विदगाव, विदगाव वडनेर, पिंपळगाव खांब, पाथर्डी आणि अंबड अशी 6 गावं आपण या परतीच्या मार्गात जोडले आहे. आणि या मार्गामध्ये या गावात जे जे गावं मी बोललो त्या सर्व ग्रामस्थांच्या आग्रहास्तव आपण हा पालखी मार्ग केला आणि सर्व वारकरी गाव आहे. या सर्व ग्रामस्थांनी अतिशय मोठ्या प्रमाणात हा वारकरी आमचा परतीचा वारीचा सोहळ्याचं स्वागत केलेला आहे. म्हणजे हा सोहळ्यात तुम्ही जर सकाळपासून बघत असाल तर 60 ते 70 हजार वारकऱ्यांनी याला सहभाग नोंदविला आणि जशी वारी जाताना जेवढी प्रचंड उत्साह होता तोच उत्साह आज परतीच्या वारीमध्ये होता. प्रत्येक गावात 3-3, 4-4 हजार लोक स्वागताला उभे होते आणि खरोखर खूप आनंद वाटला आणि सर्व ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. आज अंबड येथे पण मोठ्या प्रमाणात चांगलं स्वागत झालं आणि आता आम्ही इकडे पिंपळगाव बहुला मुक्कामी विसावणार आहे.
खऱ्या अर्थाने पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाकरता निवृत्तीनाथ दादांना जाण्याची ओढ असते. दादांबरोबर जाणारा संपूर्ण वारकरी हा त्या आशेने, त्या निश्चयाने जात असतो की पांडुरंगाचं दर्शन व्हावं. जाताना मनात अगणित उत्साह असतो आणि ज्या वेळेस पंढरपुरात दाखल होतो, पांडुरंगाचं दर्शन होतो आणि त्या प्रेरणेने, त्या ऊर्जेने, त्या शक्तीने, त्या ताकदीने परत आपला वारकरी, शेतकरी, कष्टकरी हा परत नव्या जोमाने परतीच्या मार्गाला येत असतो. जाताना उत्साह असतो आणि येताना आनंद असतो. त्याचं कारण आहे, एकदा पांडुरंगाचं दर्शन झालं की मनामध्ये एक प्रेरणा येते, माझा जगाचा बाप मला भेटला. आणि ज्यावेळेस परत येत असतो, खरोखर प्रत्येक गावात वारकरी मोठ्या प्रेमाने स्वागत करत असतो. प्रामुख्याने नाविन्यपूर्ण यावेळेस उपक्रम झाला की नाशिक शहरामध्ये प्रवेश खूप चांगल्या पद्धतीने झाला. नाशिकच्या प्रत्येक गावात प्रत्येक आपल्या भाविकाने निवृत्तीनाथ दादांचं स्वागत खूप छान पद्धतीने केलं.
याच परतीच्या दिंडीचा नाशिक शहरातील सातपूर गावात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. सातपूर गावातील ग्रामस्थांनी गावाच्या प्रवेशद्वारावर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत केलं. यावेळी सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं परतीच्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी अल्पोहाराची देखील व्यवस्था करण्यात आलेली होती. परतीच्या दिंडीचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, याचा आम्हाला आनंद असल्याची भावना सातपूर ग्रामस्थांनी याप्रसंगी व्यक्त केली आहे.
रामकृष्ण हरी माऊली. आज सातपूर गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने परतीची वारी तिचं स्वागत आपल्या सातपूरच्या ग्रामस्थांनी सर्व उत्साहाने स्वागत केलेले. वारी ज्याप्रमाणे पंढरपूरला जाते तशी तिथे हरी आणि हराची भेट होते. हरिहर भेट झाल्यानंतर ही परतीची वारी झालेली असते. या वारीचा यावर्षी पण इतका उत्साह झाला का सगळ्या लोकांनी, कारण थोडा रूट बदलला. रूट बदलल्यामुळे जे लोक वारीपासून वंचित असायचे त्या लोकांना पण दर्शनाचा, पालखीचा, मिरवणुकीचा सगळा आनंद झालेला आहे. आता ही वारी आज पिंपळगाव मुक्कामी आहे, पण सातपूर ग्रामस्थांचं त्यांचं पुनश्च चांगलं स्वागत करून यात्रेला शुभ दिलं.
विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर हा जो मार्ग आहे, आज 18 ते 19 दिवस झाले वारकरी पायी पायी जात आहे. जसं पहिला मुक्काम सातपूर तर लास्टचा मुक्काम पिंपळगाव. आज वारकरी एवढ्या दिवसापासून ऊन, ताण, पाऊस सर्व घर परपंच सोडून वारकरी विठुरायाच्या दर्शनाला जातो व ज्या आपला परपंच आहे त्याला सोडून विठुरायाच्या चरणी दर्शन घेतल्यानंतर परतीचा मार्ग त्यांचा 20 दिवसाचा असतो. तर येताना जे गाव आहे म्हणजे नाशिकच्या अलीकडे सिन्नर, पाथर्डी, अंबड, त्याच्यानंतर आमचे चिंचोळे गाव, सातपूर, आणि लास्टचा जो मुक्काम आहे पिंपळगाव. इथे हा आजचा जो दिंडीचा जो मुक्काम आहे तो पिंपळगाव इथे. तरी पण येताना जो आमच्या समस्त गावकऱ्यांच्या वतीने दिंडीला अल्पसा आहाराचं आम्ही एक नियोजन केलं होतं, तरी समस्त गावकरी मोठ्या संख्येने इकडे उपस्थित राहिले. वारकऱ्यांनी पण अल्पोहार केला, त्याच्याबद्दल समस्त गावकऱ्यांचे व दिंडीकरांचे मनापासून धन्यवाद.
अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर चौक परिसरामध्ये निवृत्तीनाथ महाराज पालखीचं सातपूर गावाच्या हद्दीत आगमन होताच गावातील ग्रामस्थ काळू घाटोळ, विजय मेदगे, संतोष मेदगे, सुदाम निगळ, शिवाजी निगळ, काशीनाथ घाटोळ, चंद्रभान घाटोळ, राजेंद्र घाटोळ, कैलास जाधव आदींसह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Sachin Gaikwad, Nashik news, Nashik.